नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे भोपळ्याचे घारगे पाहणार आहे. पद्धत अगदी सोपी आहे, पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण मी त्याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा गोष्टी सांगितल्यात की ज्यामुळे तुमचे घारगे अजिबात बिघडणार नाही, अगदी पहिल्यांदा केले ना तरीसुद्धा. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपण त्याच्यासाठी लाल भोपळा घेतलेला आहे, अर्धा किलो घेतला आहे मी. त्याचं मागचं कातडं काढून घेतलेलं आहे, त्याचं सालपट आणि मोठ्या किसणीने असं किसून घ्यायचं आहे. सगळे घारगे भोपळे आपण असे व्यवस्थित किसून घेऊया. मिक्सरला वगैरे बारीक वगैरे करून घेऊ नका, नाहीतर त्याचा खूप असा गाळ झाल्यासारखा होऊन जाईल. तर मी आता सगळे भोपळे किसून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता गूळ आहे ना, जेवढे आपले गुळाचा किस होतो आपल्या भोपळ्याचा तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी आता इकडे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. अगदी तुम्हाला जर नसल खायचं ना तूप तर तुम्ही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. तर आता इथं हा जो भोपळ्याचा किस आहे हा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याला परतून कमीत कमी 5 मिनटं तरी तुम्ही त्याला परतून घ्या, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश कमी होऊन जाईल. याचं कारण सांगते तुम्हाला, जर तुम्ही आत्ता लगेच गूळ टाकला तर गूळ घट्ट व्हायला लागतो आणि त्याचा पाक होतो आणि तुमचे घारगे खूपच कडक होऊन जातील. तर आता पहा, मी भोपळ्याच्या समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. इथं तुम्ही इथं थोडासा कमी जास्त घेऊ शकता, फक्त तुम्ही तो अगोदर गूळ मात्र शिजायला टाकायचा नाही आहे, नाहीतर तो घट्ट होत जातो आणि तुमच्या जे घारगे आहेत हे खूपच घट्ट होऊन जातील. तेव्हा आता पूर्णपणे याचं पाणी वितळून पहिले घ्यायचे, पाणी त्याचं आटून घ्यायचे भोपळ्याचं आणि मगच तुम्ही गूळ टाकून घ्या. आता गूळ टाकल्यानंतर मी गॅस मोठाच ठेवला आहे, झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये संपूर्ण त्याचं पाणी आटून जाईल, पाहू शकता तुम्ही. आता 10 मिनटं झालेले आहेत, गूळ टाकल्यानंतर बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. आता हे सगळं पाणी तुम्ही आटून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पाणी जास्त आटवलं नाही तर त्याच्यामध्ये पीठ खूप बसेल आणि तरीसुद्धा तुमच्या घारग्यांना भोपळ्याची चव येणार नाही. ठीक आहे, आता हे योग्य प्रमाण आहे. इतका वेळ तुम्ही त्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचे, घट्ट करायचे. ह्याच्या जास्त घट्ट करू नका, कारण ते थंड झाल्यावर अजून घट्ट होऊन जाणार आहे. म्हणजे पीठ आपलं जे काय घालाल ना ते कमी प्रमाणात बसेल. तुम्ही जर जास्त पीठ घातलं ना, पहा तुमच्या अगदी पुरीसारखे होऊन जातात, तसे आपल्याला नको आहे. आता मी पूर्णपणे गॅस बंद केला आणि थंड करून घेतलं. पहा तुम्ही किती घट्ट झालेलं आहे. आता इथं मी 1 वाटी साधारण शिंगाड्याचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर असे मऊ हवे असतील ना घारगे तर तुम्ही याच्यात फक्त शिंगाड्याचं पीठ वापरा आणि जर तुम्हाला थोडेसे कडक हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपले जे भाकरीचं पीठ आहे ना ते टाकून घ्यायचे. ठीक आहे, मी इथे साधारण 1 ते 1.5 चमचा फक्त भाकरीचं पीठ टाकले किंवा तुम्ही साबुदाण्याचं पीठसुद्धा वापरू शकता, पण त्याने अजून कडक होऊन जातील.
आता जर याच्यामध्ये तुम्ही अजून जास्त पीठ घालून त्याला कडक असा कणकेसारखा गोळा करू शकता किंवा आत्ता ज्या स्थितीमध्ये आहेत ना असं लूज असं हे बॅटर, तर या पद्धतीत जर तुम्ही घारगे बनवले ना तर ते तुमचे एकदम मऊ असे घारगे होऊन जातात. पण मला थोडेसे कडक हवं आहे म्हणून मी त्याच्यात अजून थोडंसं शिंगाड्याचं पीठ घातलं आणि पीठ असं मळून घेतलेलं आहे. त्याला आपण 10 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही लगेच जरी करायला घेतलं तरीही चालेल. पहा आता आपलं पीठ 10 मिनटात अजून थोडंसं कडक झालेलं आहे. लक्षात ठेवा, मला थोडेसे कडक हवेत म्हणून मी एवढ्या प्रमाणात केलेलं आहे. पीठ थोडंसं अजून वापरलं अर्धी वाटी आणि पीठ मळून घेतले. पण जर मऊ असे एकदम हवे असेल ना तर तुम्ही एक वाटी फक्त याच्यामध्ये अर्धा किलोला एक वाटी शिंगाड्याचं पीठ फक्त वापरा. आणि मी ज्या पद्धतीने हे घारगे करते आहे छोटे छोटे वडे, त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता ज्याला हातावर जमतात आहेत आणि थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीने घारगे करून घ्यायचे आहेत. पण अगदी जे पहिल्यांदा करतात ना त्यांना हे अशा प्रकारे जमेलच असं नाही आहे, किंवा सॉफ्ट जर तुमचं पीठ असेल ना तरीसुद्धा तुम्हाला अशा प्रकारे हातावर घेऊन जमणार नाही आहे. तर काय केलं मी इथं बटर पेपर घेतला आहे, तुम्ही प्लास्टिक पेपर घेतला तरी चालेल. त्याला थोडंसं तूप लावून घ्या आणि तो गोळा घ्यायचा आणि त्याच्यावर थापायचे ज्या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीनं, आणि मस्तपैकी त्याचे घारगे छोटे छोटे बनवून घ्या. तुम्ही साईज तुम्ही तुमच्या आवडीवर ठेवू शकता. मी असे छोटे आणि पतले ठेवलेले आहेत, पातळ. जर तुम्हाला एकदम कडक कुरकुरी हवे असेल ना तर तुम्ही अजून याला पातळ बनवू शकता. आता मी तेल तापवायला ठेवले, शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. गॅस इथं आत्ता सध्या मोठा आहे आणि जेव्हा संपूर्ण तुमचे घारे टाकून होतील त्यानंतर तुम्ही गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत शिजत जातील. आता पहा लगेच त्याला 1 मिनिटभर बिलकुल त्याला हात लावू नका आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना पलटी करा. आणि गॅस इथं मी आता टाकून झाल्यानंतर गॅस बारीक केला होता, कारण ते आपले आतपर्यंत शिजत गेले पाहिजे, नाही तर बाहेरून डार्क कलर येईल आणि आतून ते कच्चे असे राहतील. यांना तळायला अजिबात वेळ लागत नाही, 5 मिनिटामध्ये एक घाणा आपला आरामात तळून होतो. तेव्हा तुम्ही आणि कलर पण इथं आता गूळ वापरले आपण, डार्क कलर वापरला ना गुळाचा तर तुमचे घारगे असे डार्क होतील, आणि जर फेंट कलर वापरला तर तुमचे असे इथं फेंट होतील. इथं थोडा तुम्हाला डार्क दिसतोय पण एवढा डार्क काही माझा झालेला नव्हता. आता तुम्ही जेव्हा काढाल ना तेव्हा ते अगदी मऊ असे असतात की असं वाटत असतं की ते आतून शिजलेले वगैरे नाही आहेत, पण ते थोड्याच वेळात थोडे कडक होऊन जातात. आपण गव्हाच्या पिठाचे करत असतो त्यामुळे ते शेवटपर्यंत सॉफ्ट राहतात. इथं ही आपली दुसरी पीठं वापरल्यामुळे हे थोडेसे कडकच असतात. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? पद्धत अगदी सोपी आहे, छान आहे आणि यावेळेस तुम्ही ही नवरात्रीत ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.